आणि आपल्या पिसर्वे गावच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडीच्या निमित्तानं आज आपल्या आपल्या अधिकारी अं, श्रीखंडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सुरेश भाऊ यांची निवड झाली. खरं तर आपलं ज्या पद्धतीने रोटेशन ठरलं त्या प्र- त्या पद्धतीने प्रत्येकाने आपापला राजीनामा देऊन आज विका भाऊनंतर सुरेश भाऊ यांना जी संधी मिळाली त्या संधीबद्दल सुरेश भाऊचं मी स्वागत करतो. आणि आतापर्यंत विका भाऊ यांनी एक वर्षभर त्यांचा कालावधी अतिशय चांगला पूर्ण केला आणि सोसायटीला अडअडचणी न येऊन देता अतिशय चांगलं काम केल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि सर्वच व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य यांचंही या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो.
आजच्या निवडीच्या निमित्त आपण सर्वजण पिसर्वे गावचे कार्यकर्ते सगळे आले आणि त्यांचं निवडीचा कार्यक्रम आपले श्रीखंडे साहेब यांनी चांगल्या पद्धतीने स- हे केलं आणि त्याच्याबद्दल त्यांचाही आभार. आणि आपले सचिव त्यांनी सुद्धा चांगलं काम करतो आणि तसेच आपले सर्वच गावातले प्रतिष्ठित ज्यांनी माझ्यावर एवढा भार टाकला असाच मी सर्वांना प्रेमाने भार सुका स्वीकारत आहे असं मी व्यक्त करतो. आणि विकास भाऊ माझे अगोदर झाले त्यांचे आभार मानतो आणि आपले व्हाईस चेअरमन उत्तम भाऊ यांचे आभार मान कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन निवडीबद्दल जे आज सर्वजण आले किंवा सर्वांनी माझ्याबद्दल माझी सर्वांनी माझ्या नावात चर्चा केली आणि त्याचं ते पद मला भूषवण्याची पिसर्वे ग्रामस्थांच्या वतीने सर्वांनी मला मान्यता दिली आणि त्यांचे मी आभार मानतो. आणि इथून पुढं सर्वसामान्यासाठी मी अहोरात्र काम करण्याची माझी जबाबदारी राहील.